एकटे गोपाळ नानाच नाही तर गावातले सगळेच बापूला घाबरून होते. बापू कधी कोणासमोर काय बोलेल याचा नेम नव्हता. तो सरपंचालाही घाबरत नाही हे सर्वांच्या लक्षात आले होते. बापूची संगत म्हणजे आपल्या मुलांचे वाटोळे अशी सर्वांची समजूत होती. बापूच्या या वागण्यासाठी सगळे विठोबाला दोष देत होते. पण बापूला ओरडायचे म्हटले की विठोबाच्या जीवावर यायचे. बापूच उलट विठोबाला त्रास द्यायचा. त्याला खायला मिळाले नाही की तो विठोबाच्या पाठीत धपके मारायचा आणि विठोबा सुद्धा मुकाट्याने मार खायचा. असा भोळा विठोबा बापूला काय शिस्त लावणार होता? बापूवर प्रेम करणे एवढेच काय ते त्याला जमले होते. बापूचे छाती काढून चालणे, चेहऱ्यावर अजिबात नम्रपणा नसणे, हे सगळे बघून गारंबीला वाटायचे की एवढ्या गरीब बापूला एवढा कसला मान आला आहे. पण बापूला मात्र हे कधी पटले नव्हते आणि त्याने कधी या लोकांकडे लक्षही दिले नव्हते. पण एकदा तो अण्णांबरोबर जयगडच्या खाडीत गेला तेव्हाचा त्याच्याबरोबर घडलेला प्रसंग मात्र त्याच्या खूप जिव्हारी लागला. लांबच्या प्रवासात कोणीतरी बरोबर हवे म्हणून अण्णांनी बापूला बरोबर घेतले होते. अण्णांच्या घरी आपला रुबाब वाढवण्यासाठी अण्णांचे सगळे सामान गाडीत भरण्यापासून ते गर्दीत बोटीचे तिकीट काढून बोटीत अण्णांना व सामान चढवण्यापर्यंत सगळी कामे बापूने केली. पण अप्पर क्लासला जायच्या जिन्यापाशी बापू आला आणि अण्णा अचानक गायब झाले. बसायलाही जागा नसल्याने त्याने तसाच जिन्यापाशी उभा राहून सगळा प्रवास केला. अर्धा प्रवास संपतोय न संपतोय तेच अप्पर क्लासच्या दिशेने त्याला अण्णांच्या ते तिथे आहेत हे सांगण्यासाठी हाका ऐकू आल्या. बापूने त्यांना बघितले आणि त्याच्यासाठी जागा आहे का असे विचारले तर अण्णांनी ऐकून न ऐकल्यासारखे केले. जयगडला जाईपर्यंत बापू तसाच उभा होता. जयगडला पोचल्यावर अण्णा बापूला म्हणाले, माझ्या शेजारी जे बसले होते ते दापोलीला मामलेदार होते, मोठा देव माणूस. त्यांनी मला पाहिले आणि बोलावले. मी तुला पण बोलावणार होतो, पण एकदा त्यांना सांगून चुकलो, नोकर बरोबर घेतला आहे, त्यामुळे मला तुला बोलावता आले नाही. बापूला अण्णांनी त्याला नोकर म्हटले ही गोष्ट खूप लागली. त्याचा चेहरा उतरला. परत यायच्या वेळी बापू हरणेला उतरला आणि काहीच न बोलता अंधारात गारंबीची वाट चालू लागला. अण्णांनी त्याला एवढ्या रात्रीचा एकटा कसा जाशील असे विचारले. बापू अण्णांनी असे काही विचारण्याची वाटच पाहत होता. त्याने ताडकन उत्तर दिले, अण्णा पण मी तुमच्या बरोबर आलो तर रावसाहेबांना काय वाटेल? बापूने अण्णांचा असे बोलून केलेल्या अपमानाबद्दल अण्णांकडून बापूच्या आईला समजले. तिने बापूला याचा जाब विचारला आणि त्या दोघांमध्ये कडाक्याची भांडणे लागली. अण्णांसारख्या मोठ्या माणसाला अशी उलट उत्तरे देऊ नये. त्यांनी मुंज लावून दिली. आपल्यावर किती उपकार केले ते विसरू नये असे तिने त्याला खडसावले.
पण बापूने काही तिचे ऐकून घेतले नाही. तो म्हणाला, चार चौघात अण्णांनी त्याला नोकर म्हणून त्याचा अपमान केला. असले अपमान तो सहन करणार नाही. दोघेही एकमेकांना ऐकत नव्हती. अण्णांनी आपला अपमान केला त्यामुळे आईने खरे तर त्यांना जाऊन जाब विचारायला हवा, तर आपल्यालाच ओरडत आहे याचे बापूला वाईट वाटले. त्याचे डोळे भरून आले. थोडा वेळ बापू तसाच बसला आणि मग भूतवाडच्या मावशीकडे जातोय असे आईला सांगून तिथून निघून गेला. बापूचा पडलेला चेहरा पाहून तो आईशी भांडण करून आल्याचे मावशीच्या लक्षात आले. तिने त्याला तसे विचारताच जे काही घडले ते सगळे बापूने सांगितले. या सगळ्यात त्याची काय चूक झाली असे त्याने मावशीला विचारले आणि रडू लागला. मावशीने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. म्हणाली, अण्णांची तुम्हाला खूप मदत होते. तुमचा सगळा संसार त्यांच्या जीवावर चालला आहे. बापू म्हणाला, विठोबा त्याच्यासाठी कामे करतो, आम्ही काही फुकट घेत नाही आणि घेत असतो तरी असले काही मी ऐकून घेतले नसते. आईलाही माझा अपमान कसा सहन होतो? अण्णापेक्षा जास्त मला आईचा राग आला आहे. तिचे सारखे अण्णाकडे जाणे, त्याचे सतत तिच्याकडे येणे मला आवडत नाही, असे तो म्हणाला. मावशी सगळे ऐकून घेत होती. त्याला म्हणाली, तुझे काही चुकले नाही, पण तू तुझी भाषा मात्र बदल. मोठ्यांना असे अरेतुरे करू नये. माणसाला मनातून ओळखून राहावे म्हणजे झाले. मावशी आपल्याला किती समजून घेते याचे बापूला समाधान वाटले. त्याने मी तुझ्याकडेच कायमचा राहायला येऊ का असे विचारले. यावर मावशी हसून म्हणाली, अरे गारंबीला तुझे आई वडील आहेत आणि मी जवळच राहते. तुला हवे असेल तेव्हा येत जा भेटायला. तुझ्याशिवाय विठोबाला नाही करमणार. बापू म्हणाला, विठोबाला सुद्धा इथेच घेऊन येतो. अण्णाकडे काम करायचे ते तो पुलावर नोकरी करेल. उलट दोन पैसे त्याला जास्त मिळतील. आणि आईचे काय असे मावशीने विचारले. यावर ती सारखी मला बोलत असते, तिला एकटीला गारंबीला राहू दे. तो असे बोलत असतानाच आई तिथे आली. तिने बापूचे सगळे बोलणे ऐकले होते. मावशीला काहीतरी खोटे नाटे सांगेल म्हणून ती सुद्धा बापूच्या मागे मागे आली होती. तिने मावशीला विचारले, याला आता शहाणपणाच्या चार गोष्टीही शिकवायच्या नाहीत का? यावर तू नेहमी माझ्या अंगावर का ओरडतेस असे बापूने आईला विचारले. मोठ्यांच्यात बोलू नये असे मावशी बापूला म्हणाली आणि त्याला बाहेर पाठवून दिले. मावशीने आईला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणाली, बापू शहाणा मुलगा आहे, त्याच्यावर असे ओरडत जाऊ नकोस आणि त्या अण्णांसाठी तर ओरडूच नकोस. आई म्हणाली, अण्णा मोठे आहेत, ते बापूला शिकवण्यासाठी सुद्धा तयार आहेत, पण हा असा उलट बोलतो सर्वांना. सगळा गाव त्याला नावं ठेवत आहे. असाच राहिला तर याला कोणी विचारणार नाही. तू त्याचे जास्त लाड करू नकोस. मावशी म्हणाली, बापूचे काही चुकत नाहीये. तो बिचारा त्या अण्णांसाठी एवढा राब राब राबला, त्याचे कौतुक तर एका शब्दाने त्यांनी केले नाही. उलट दुसऱ्यांसमोर नोकर म्हणून त्याचा अपमान केला. मुंजीत सुद्धा त्याचा अपमान केला.
सगळा गाव त्याच्या विरुद्ध बोलतो म्हणून तो वाईटच असेल असे नाहीये. आणि तुलाही या गोष्टीचा राग यायचा सोडून तू उलट बापूवरच चिडतेस. अशाने तुझ्या हातचा पोर निघून जाईल. शेवटी ताई काही आपला ऐकत नाहीये हे लक्षात आल्यावर बापूची आई तिथून निघून गेली. एक दिनकर सोडला तर बापू नेहमी कुणबी, माळी नाहीतर गुरवांच्यातच असायचा. ज्या गुरवांबरोबर संपूर्ण गारंबीचे वैर होते त्यांच्या गळ्यात गळा घालून हा फिरायचा. त्यामुळे गारंबीला अजूनच बापूचा राग यायचा. पण बापू कोणाला भीक घालत नव्हता. दिनकर सतत बापू बरोबर असतो ही गोष्ट नानांना आवडत नव्हती. एके दिवशी त्यांनी दिनकरला विड्या फुंकताना पाहिले आणि त्याला कारणीभूत बापूची संगतच आहे अशी त्यांनी समजूत करून घेतली. दिनकरला त्या दिवशी नानांच्या खूप शिव्या खायला लागल्या. शिवाय यापुढे बापूची संगत सोडायची अशी तंबी सुद्धा मिळाली. नाना ओरडले त्याचे दिनकरला एवढे वाईट वाटले नाही जेवढे बापूवर खोटा आळ आला त्याचे वाईट वाटले. त्या संध्याकाळी नानांना न जुमानता तो बापूला भेटला आणि खूप रडला. वणद्याच्या नदीला दोन धरणं होती. एक धरण गुरववाड्यापाशी होते. या धरणातून जे पाणी झिरपून खाली यायचे ते साकवाच्या वरच्या बाजूला व्याघ्रेश्वरच्या पाठीमागे साठवले जायचे. इथे दुसरे धरण होते. इथे असलेल्या धरणापाशी लोक आंघोळीला, कपडे धुवायला यायचे. रोज सकाळी बापू सुद्धा इथेच आंघोळीला यायचा. त्याचा ठरलेला असा काही दिनक्रम नव्हता. पण बरेच दिवस दिनकर भेटला नसेल तर आंघोळीनंतर तो साकवावरून पलीकडे व्याघ्रेश्वराकडे जाऊन एकादशनी करत बसलेल्या दिनकरला भेटायचा. कधी भूतवाडला मावशीला भेटायला जायचा तर कधी कड्यावरच्या गणपतीला जायचा. एक दोन दिवसाआड तर गुरववाड्यात त्याची बैठक असायचीच. तिथल्या लोकांना लागेल ती मदत तो करायचा. रोज त्याची संध्याकाळ मात्र पुलावर जायची. पुलावरचं बहुरंगी जीवन त्याच्या वृत्तीला अनुकूल असेच होते. बापू अठरा वर्षांचा झाला आणि एके दिवशी गारंबीत बापू विरुद्ध भलतीच बातमी उठली. ती बातमी दिनकरच्या कानावर आली. बापू असे करणे शक्यच नाही याची त्याला खात्री होती. पण गावात ज्याच्या त्याच्या तोंडी तीच गोष्ट असल्याने त्याने लगेच जाऊन बापूच्या कानावर ती बातमी घालण्याचे ठरवले. तो साकवावर येऊन बापूची वाट पाहू लागला. जसाच बापू साकवापाशी आला, दिनकरने त्याला एका बाजूला घेऊन ती बातमी सांगितली. बापूचा चेहरा खरकन उतरला. एरवी गारंबीला महत्व न देणाऱ्या बापूची त्याच्यावर आलेला हा आळ ऐकून बोबडीच वळली. त्याच्याच गावात राहणाऱ्या यमी नावाच्या बाईला बापूमुळे दिवस गेले आहेत अशी ती बातमी होती. ती बातमी ऐकून बापूचे मन सुन्न झाले. बराच वेळ तो काहीच बोलला नाही. मग दिनकरला म्हणाला, ही यमी पस्तीशीतली, दहा वर्ष नवऱ्याकडे राहिली आणि नंतर त्याला सोडून गेली दहा वर्ष गारंबीत आहे आणि मी अठरा वर्षांचा. लोकांनी निदान आमच्या वयातल्या अंतराचा तरी विचार करायचा. दिनकर सुद्धा म्हणाला की त्याला सुद्धा असेच वाटतंय की कोणीतरी हे पाप केलंय आणि आता ते बापूच्या नावावर खपवायचा प्रयत्न केला जात आहे.
नानांनी एकत्र बघितले तर ते ओरडतील या भीतीने ती बातमी सांगून दिनकर तिथून निघून गेला. सगळ्यांनी कट केला तर हे पाप खरोखरच आपल्या माथ्यावर येऊन बसेल याची भीती वाटून बापू अस्वस्थ झाला. त्याच बेभान मनस्थितीत तो घरी आला आणि करकऱ्या फडताळाच्या खोलीत तरटावर आडवा झाला. अण्णांकडचे काम संपवून विठोबा घरी आला तरी बापू झोपूनच होता. विठोबाने आवाज देऊन सुद्धा तो उठला नाही. विठोबा त्याच्याजवळ गेला तर बापू रडत असलेला त्याला दिसला. त्याला असे रडताना बघून विठोबालाही भरून आले. त्याने बापूचे डोळे पुसले, पण तरी बापू काही बोलेना. विठोबा त्याच्यासाठी चहा घेऊन आला. म्हणाला, तुला भूक लागली असेल ना, हा चहा घे, तोपर्यंत मी गरम गरम भात तयार करतो. बापूने मान वर करून पाहिले आणि भरून आलेल्या आवाजातच त्याने विठोबाला त्याची आई कुठे आहे असे विचारले. ती अण्णांकडे उदक शांत आहे, तिकडे गेली असल्याचे विठोबाने सांगितले. आत्ता या क्षणाला बापूला त्याच्या आईची खूप गरज होती, पण नेहमीप्रमाणे ती त्याच्याजवळ नव्हती. बापूने विठोबाच्या मांडीवर त्याचे डोके ठेवले आणि तू तरी ये रे माझ्याजवळ असे रडतच बापू म्हणाला. विठोबाचे डोळे भरून आले. त्याने कसे तरी करून बापूला चहा प्यायला लावले आणि तो भात लावण्यासाठी गेला. तासाभराने तो बापूला जेवायला बोलवायला आला, पण बापू जेवायला तयार नव्हता. बापूने विठोबाला तो आज अण्णांकडे गेला होता का आणि त्याला तिथे त्याच्याबद्दल काय बोलणे झाले ते विचारले. विठोबाला बापूबद्दलची बातमी अण्णांकडे गेला असताना वहिनींकडून ऐकायला मिळाली होती. तुझा अजिबात धाक नाहीये बापूवर असे त्याला ऐकवण्यातही आले होते, पण तो तिथे काही बोलू शकला नव्हता. विठोबाने बापूला हे सगळे सांगितले. बापूने विचारले, मग तू त्यांना काही बोलला नाहीस का? कशाला धाक हवा आहे असे विचारले नाहीस का? तुझ्या अशा गप्प बसण्याने माझ्या आयुष्याचे वाटोळे होईल. विठोबा बापूलाही काही बोलला नाही. संध्याकाळ झाली तरी दोघे जेवले नव्हते. विठोबाही जेवला नव्हता, म्हणून शेवटी बापू जेवायला तयार झाला. विठोबाने लगेच ताटं घेतली. अण्णांकडून आणलेली भाजी तो वाढू लागला तसे बापूने त्याला थांबवले. म्हणाला, यापुढे खोताकडची भाजी मला देऊ नको. आज माझ्यावर जो आळ आला आहे त्याच्या मागे हा खोतच आहे. यावर विठोबा काही बोलला नाही. बापूने पुन्हा विचारले, आई कधी येणार आहे? ती संध्याकाळी येणार असल्याचे विठोबाने सांगितले. बापू आईच्या वाटेकडे डोळे लावून बसला. संध्याकाळी आईने घरात पाऊल टाकले तसा बापूने हंबरडा फोडला. आई त्याच्याजवळ येऊन बसली आणि त्याला विचारू लागली की हे त्याने काय करून ठेवले आहे. अण्णांकडे आणि गावात सगळीकडेच त्याच्याबद्दल बोलले जात आहे. यावर बापूने रडतच, तू सगळ्यांशी भांडली का नाहीस? हे सगळे खोटे आहे. तुझा बापू तसा नाहीये असे तू का ओरडून सांगितले नाहीस सगळ्यांना?
असे विचारले. यावर आपलेच नाणे खोटे असल्यावर मी काय बोलणार असे आई म्हणाली. आईचे हे बोलणे ऐकून बापूला अजूनच वाईट वाटले. त्याने स्वतःलाच मारून घेतले. म्हणाला, या सगळ्यात माझा काही संबंध नाहीये. हे सगळे अण्णाचे कारस्थान आहे. अण्णांचे नाव ऐकताच आई बापूला बडबडू लागली. म्हणाली, स्वतः धंदे करून अण्णांचे नाव घ्यायला तुला लाज वाटत नाही का? त्यांनी काय बिघडवले आहे तुझे? सारखे त्यांचे नाव घेत असतोस. आईचे हे बोलणे बापूला सहन होत नव्हते. तो गुरासारखा ओरडत होता. यावर आता झाले तेवढे खूप झाले, उगाच अजून तमाशे करू नकोस असे आई म्हणाली. हे ऐकल्यावर बापूची उरली सुरली शक्ती सुद्धा संपली.